आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
राहाता शहरातील त्रिशूल मित्रमंडळ गेल्या 49 वर्षांपासून श्री गणेशोत्सव काळात विविध उपक्रमांचे आयोजन करत असते. गेल्या 49 वर्षात त्यांच्या वतीने 100हून अधिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी त्रिशूल मित्रमंडळाच्या वतीने श्री गणेशोत्सव निमित्त मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या मोफत शिबिराचे उद्घाटन राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, राहाता ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Gokul Ghogre, doctor PG Gunjal, Rahata police स्टेशनच्या PSI Komal Kumawat, भाजपाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, डॉक्टर किरण गोरे, उद्योजक सुनील सदाफळ, नितीन भडांगे, ॲडव्होकेट समीर करमासे, मंडळाचे संस्थापक ज्ञानेश्वर सदाफळ, अध्यक्ष उदय बोठे, उपाध्यक्ष प्रसाद सदाफळ, सचिव सोनू साखरे, तसेच बाळासाहेब गाडेकर, बबलू फटांगरे, पत्रकार बाळासाहेब सोनवणे, बद्रीनाथ सदाफळ, संतोष सोनवणे, मुन्ना सदाफळ, प्रवीण गुजर, अमोल इंगळे, सचिन जाधव, कैलास उदमले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या मोफत सर्वरोग निदान शिबिरात doctor Prashant Zalak, doctor Kiran Gore, doctor Nirmala Gadekar, doctor Vaibhav Malkar, doctor Sachin Lande, doctor Prashant Sagalgile हे या ठिकाणी मोफत उपचार देत आहेत. आज या मोफत शिबिरात 100हून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवला आहे.
श्री गणेश मंडळातर्फे सर्व रोग मोफत निदान शिबिर त्यांनी आयोजित केले होते. ह्या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष PG Gunjal, प्रमुख पाहुणे म्हणून वैभव लोंढे आणि API Rahata police स्टेशनच्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी जे मोफत आरोग्य शिबिर ठेवले त्यासाठी त्यांनी शस्त्रक्रिया विभागाचे डॉक्टर किरण गोरे, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर जवळक, त्यानंतर फिजिशियन डॉक्टर मालकर, दंतचिकित्सक सचिन लाडे आणि गाडेकर मॅडम स्त्रीरोगतज्ञ ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्या. तरी माझे सर्व गणेश भक्तांना आणि इथल परिसरातील लोकांना आपण आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ह्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा व जे डॉक्टर उपस्थित झालेत त्यांच्याकडून आपली तपासणी करून आपल्याला काही आजार होऊ नये व आपण सुदृढ निरोगी राहून आपलं गाव, आपला तालुका, आपला जिल्हा कसा पुढे जाईल आणि कसं आपण सुदृढ राहू आणि आपण कशी समाजासाठी सेवा करू शकू यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो व जे उपस्थित झाले त्यांना त्यांचे धन्यवाद मानतो.
नाही, त्रिशूल मंडळ जे गणेश मंडळ आहे हे खरोखर थोडंसं आगळं वेगळं आहे.
बाकीच्या मंडळांचा, बाकीचे आहेत मंडळ बरीचशी, पण यांचं एकतर सातत्य आहे आणि त्यांचे जे उपक्रम आहेत ते फार म्हणजे स्तुत्य आहेत सगळे. त्यांचे जे उपक्रम त्या मगाशी आढावा ऐकला, खूपच छान. म्हणजे भूकंप असो, कुठे इथं मदत पाहिजे असेल, कुठं गरिबांना मदत करणं वगैरे सगळ्या ह्या गोष्टी आहेत. आणि यावर्षी आता हा जो सर्वरोग निदान शिबिर त्यांनी घेतला आहे हा खरंच स्तुत्य कार्यक्रम आहे. सगळ्या डॉक्टरांनी त्यांना साथ मिळाली आणि अशीच उपक्रम ह्या मंडळाने वारंवार घ्यावेत. गजानन त्यांना प्रेरणा देवो.
त्रिशूल नगर राहाता यांच्या वतीने मी प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. त्रिशूल मित्र मंडळ गेल्या 49 वर्षापासून शैक्षणिक, सामाजिक असेल किंवा अजून इतर उपक्रमांमध्ये हे नेहमी अग्रेसर राहणारं मंडळ आहे. यामध्ये आम्ही विविध उपक्रम हाती घेतलेले आहे. आजपर्यंत आम्ही जर विविध देखावे जर असेल गणेशोत्सवाच्या काळात किंवा त्यानंतर रुग्णांना मदत होण्यासाठी आजचा एक उपक्रम असेल सर्व रोग निदान शिबिर, यामध्ये आज जवळपास 8 ते 9 डॉक्टर या ठिकाणी आपण या ठिकाणी स्पेशलिस्ट डॉक्टर बोलवलेले आहे. जवळपास 80 ते 90 रुग्णांची नोंद झालेली आहे आणि वेटिंगला जवळपास 40 ते 50 वेटिंगला आहेत. आणि आज 10 ते 2 या वेळेमध्ये विविध डॉक्टर या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहे, रुग्णांना मदत करणार आहे आणि फ्रीमध्ये चेकअप करून त्यांना गोळ्या, औषधे यांचा हे देणार आहे. तर मला या ठिकाणी सांगण्यास अत्यंत आनंद होतो की गेल्या 49 वर्षात आम्ही जवळपास 100च्या आसपास उपक्रम घेतलेले आहेत, ज्याची आम्ही जुन्या काळात नोंद ठेवलेली नव्हती, पण आता सध्याच्या काळात नोंद ठेवतो तर जवळपास 100च्या आसपास आमचे उपक्रम या वेळेस 50 वर्षात झालेले आहेत, किंबहुना त्यापेक्षा झालेले असतील असं आमचं मत आहे. तर आमचं हे मंडळ आगळं वेगळं का म्हणावं लागेल की आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेतो. वृक्षारोपण असेल किंवा भूकंपग्रस्तांना मदत असेल, भुज येथे झालेला भूकंप असेल किंवा गोदावरीला पूर आलेला असेल, असे वेगवेगळे उपक्रम हाती घेतो. यावर्षी वैद्यकीय क्षेत्रातील आमचे सहकारी डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी जी संकल्पना मांडली ती आज पूर्णत्वास नेताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. आणि यानंतर नवरात्रीच्या काळामध्ये आता पुढचा उपक्रम जो आहे की आम्ही रक्त लघवी आणि शरीरातील ज्या टेस्ट असतात रक्तलघवीच्या, या संपूर्ण नवरात्रीच्या काळामध्ये फ्री ऑफ चेकअप कॅम्प घेणार आहोत. ती एक संकल्पना मी या ठिकाणी करतो आणि मी आलेल्या सर्वांचं मी धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.